बदलतं ठाणं संकल्पनेला मनपाची केराची टोपली पाहायला मिळते, कारण मनपा अधिकाऱ्यांवर मनसेनं आरोप केलेला आहे. आंबे घोसाळे तलाव परिसरात घाणीचं साम्राज्य सध्या पाहायला मिळत आहे. बदलते ठाणे संकल्पनेला अधिकाऱ्यांकडूनच केराची टोपली देण्यात आली असा आरोप मनसेनं केलाय. ठाण्यातील आंबे गोसावी तलाव परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय आणि त्यामुळे तलावाच्या आत परिसरात असलेल्या शौचालयामध्ये पाणी नाहीये.
हेच आहे ना की अधिकाऱ्यांचं लक्ष, अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. ज्या कुठल्या संस्थेला या शौचालयाचं, अमृत सेवाभावी संस्था आहे, त्या शौचालयाचं काम दिलेलं आहे, केअरटेकरचं नाव लिहिलेलं आहे, पण केअरटेकर दिसत नाहीये तिथे. नळाला पाणी नाहीये, दारूच्या बाटल्या पडल्यात आणि इथे ज्येष्ठ नागरिक येतात, तरुण तरुण येतात, महिला पुरुष येतात, इथे सगळे व्यायाम करायला येतात, वॉक करायला येतात, त्यांना खूप अवि- असुविधा होते. त्यामुळे अधिकाऱ्यांनी, माननीय आयुक्त साहेबांनी, माननीय Eknath Shinde साहेबांनी ह्या अशा विषयात लक्ष घालावे.